ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
Morya Morya मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी रे, तू घाल पोटी, तू घाल.
कोण हवंय आपल्याला?
आशीर्वाद हवाय माते, आशीर्वाद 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 आशीर्वाद.
आई ग, सॅम तू? अरे काय?
मॉम काय झालं?
अरे तू आज चक्क ह्या अवतारात टिळा लावून? तुझी तब्येत ठीक आहे ना?
नाही माते, तब्येत ठीक नाहीये माझी, माझी मानसिक स्थिती फार ढासळली आहे.
मग
हे बघ, हे बघ, बाबांचा सदरा घालून फिरतोय मी माते.
तुझी तुझी मानसिक स्थिती ढासळली आहे? अरे तुझ्यामुळे भल्या भल्यांची मानसिक स्थिती ढासळते. काय झालंय मला सांग.
काय नाही झालंय ते विचार माते, मी परमेश्वराकडे वरदान मागतोय माते.
कसलं वरदान?
जल्ला दादानू, मी तुमच्यासाठी देवलातून साईबाबांचा लाकेट आणलाय.
आणलास आणलास, thank you बाबा, ठेवा माझ्यावर ताबा.
हा, देवलात लय गर्दी होती.
हो,
हा, आणि शेवटचा पीसच वाचलेला. हा, आणि लय झगडून आणला मी.
माझ्यासाठी झगडलास तू, माझ्यासाठी झगडलास, म्हणून तू माझा फेवरेट आहेस सेवक, म्हणून तू फेवरेट
हा हा,
अरे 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 काय चाललंय मला काही कळेल का?
आहेस. सांग
जल्ला तुम्हाला माहित नाही?
नाही
जल्ला तुम्हाला खरंच माहित नाही?
नाही रे बाबा.
जल्ला तुम्हाला खरोखरच माहित नाही?
तू आता सांगणार आहेस का?
जल्ला मला तरी कुठं माहित आहे?
तू ना सांग पटकन, काय झालंय सांग पटकन.
जल्ला मला वाटलं तुम्हाला माहिती असेल.
काय रे, काय झालंय तुला?
मॉम,
हम्म
मॉम
डोकं दुखतंय का?
नाही मॉम, नाही मॉम, मॉम माझा रिझल्ट आहे आज मॉम.
मग छातीत दुखतंय का? अरे मग काय होतंय? एवढंच ना, घरात एवढी कामं पडली आहेत, उगाच वेळ खाल्ला माझा.
सेवक, अरे मॉमला वेळेचं गांभीर्य कळतच नाहीये.
जल्ला बाईसाहेबांचं पण बरोबर आहे, गंभीर होण्यासारखं काय आहे त्यात?
ए सेवक, तुला अशी देणं ठेवून
आई आई आई, ए सेवक, आई कुठे? आई आई बाहेर ये लवकर. आई,
जल्ला यांना काय झालं वार्डाला?
रिझल्टची बातमी लागली वाटते हिला.
ए आई, आई ये ना लवकर.
काय झालं सिस्टर?
हे पाहिलंस?
कसं बघणार, तुझ्या हातात आहे ना ते.
हसा हसा पाहिजे तितका हसून घ्या. या पाकिटात एकदा सर्टिफिकेट बाहेर काढलं ना की तुमच्या दोघांचं हसणं बरोबर गायब होईल, कळलं ना?
जल्ला तुमचा रिझल्ट संजूताईंच्या हातात.
म्हणजे वाट लागली. शुभ बोल रे ना रे, शुभ बोल. काय काय कसलं सर्टिफिकेट आहे ते?
दादा, हा रिझल्ट आहे.
रिझल्ट?
हो हो.
रिझल्ट नाही.
अरे काय काय झालं तुला दादा?
आता मी कोणाला तोंड दाखवू शकत नाही, कारण मी फेल झालो, फेल झालो सिस्टर.
अरे पण का? तुला कोणी सांगितलं?
तो काय रिझल्ट तुझ्या हातात आहे.
तू पण ना सॅम्पलच आहेस. हा तुझा नाही माझा रिझल्ट आहे.
हा
हा, आणि बाय the way me fail नाही पास झाली दादा.
कसं काय? Congrats congrats.
And for your kind information, me second इयरला सुद्धा टॉप केलंय बरं का.
अरे वा वा वा, जल्ला तुमचं काँग्रेस आपला ते अभिनंदन अभिनंदन.
तुझं अभिनंदन राहू दे. हे घे, हे पैसे घे आणि खालून पेढे घेऊन ये जा. सगळ्यांना वाटायचेत मला, जा.
आत्ता आणतो तुम्हाला काय ईडी गाडी.
येस. दादा,
गोल पेढे आण. Family dot com.
देवा तुझ्या आशीर्वादाने मी यावर्षी हे टॉप केलं.
ही टॉप आणि आम्ही नेहमीप्रमाणे फ्लॉप.
काय रे, असं काय बडबडतोयस? काय झालं?
आजी आजी बस.
हम्म
आजी आजी मी या वर्षी नापास आहे.
हम्म. मी पण तेच म्हणते, तू ना नक्की पास आहेस.
नाही ग आजी, या वर्षी मी नापास आहे.
अरे मी पण तेच म्हणते, तू ना नक्की पास आहेस.
अजय सांगितलं ना, या वर्षी मी नापास आहे, पास नाही आहे.
दादा,
हो, म्हणजे तुझा रिझल्ट मिळाला?
नाही,
मग तुला कसं माहिती तू नापास झालास ते? अरे दादा, होशील तू पास. आणि पेपर इतके काही कठीण नव्हते.
पेपर कधीच कठीण नसतात ग, पण पेपरात येणारे प्रश्न असतात ना, त्याची उत्तरं कठीण असतात.
दादा तू कशाला टेन्शन घेतोयस? मी सांगते ना, तू नक्की पास होशील.
नाही ग, मी नापास होणार आहे.
अरे मी सांगते ना तुला, तू नक्की पास होशील.
नाही ग, मी नापास होणार आहे.
दादा तू नक्की पास होशील.
पेपर कोणी सोडवला, मी की तू?
तू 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 तुला सॉरी तुला तुला तुला
मग मला माहिती की तुला माहिती? त्यात गणिताचा पेपर मी पंधरा मिनिटातच सोडवून आलो.
काय सांगतोस? म्हणजे गणित हा विषय तुला इतका सोपा वाटतो?
तसं नाही ग, मी गणिताचा पेपर पहिला सोडवत होतो, पंधरा मिनिटांनी ते आकडेमोड करून करून माझ्या डोक्याला झिणझिणा आल्या.
हा,
आणि काय झालं त्यात, मी आदल्या रात्री मी भारत श्रीलंका मॅच बघत होतो ना, तेव्हा मला असं गुंगीने डुलकी आली, मी असं झोपलो ग, आणि खाडकन वॉर्निंग बेल वाजली, मी गडबडून जागा झालो, उरलेला पेपर पटापट सोडवून देऊन टाकला. आणि मग
धन्यवाद.
चक्क वार्षिक परीक्षेला एक्झाम हॉलमध्ये झोपा काढतोस तू.
काय करणार, परीक्षेपेक्षा तब्येत महत्वाची आहे. ते म्हणतात ना, पगडी सलामत तो पहनने वाले हजार.
ए वेड्या, ते म्हणाशी आहे, पहनने वाले सलामत तर पगडी हजार. <laughs>
महान लोकांनो, हिंदीची चिंदी करू नका. ती म्हण अशी आहे, सर सलामत तो पगडी हजार. याचा अर्थ तुम्हाला जर डोकं असेल ना तर तुम्ही त्यावर हजार पगड्या घालू शकता. अर्थात तुम्हाला डोकं असेल तर.
तुला कळलं ना अर्थ?
हो.
मग झालं.
दादा, तुझ्या नादी लागले ना तर इथे मला बेशुद्ध होऊन डुलकी लागेल. मी जाते आतमध्ये, तुम्ही तुमची शोकसभा सुरू ठेवा. हां, बाय.
आजी बस.
नाही रे, नको रडू रे.
आजी, माझ्या या अवस्थेला ती सिस्टरच जबाबदार आहे.
काय झालं रे बाबा?
काय ती दरवर्षी शाळेत पहिली येते आणि त्यात मॅट्रिकला बोर्डात आली ती.
मला हे कळत नाहीये, तिच्या रिझल्टचा तुझ्या अभ्यासाशी काय संबंध?
अगं तुला कळत कसं नाहीये? अगं तिच्या मार्कासारखी सगळ्या अपेक्षा माझ्याकडून करतात.
माझ्यावर आवाज चढून बोलतोस? हा, डोळे कोणाला दाखवतोस?
नाही, आपल्या इथे डोळ्यात गेलं म्हणून असं म्हणतो.
अरे संजनाची बरोबरी सोडा, तू तुझा पास व्हायला सुद्धा घाबरतोस.
अगं तसं नाही ग, आज तसं काय करतोय?
हम्म, उगाच तिच्यावर आरोप करतोयस.
अगं पण असं काय करतोय तू?
कोण कोणावर आरोप करतोय?
<laughs> काही नाही रे, या मूर्खाला चार शहाणपणाचे धडे शिकवत होते. जाऊ दे, तू थकला असशील ना, मी तुझ्यासाठी पाणी आणते. हा बस.
काय समीर, आज काय विशेष?
काय कुठं काय काय नाही. पॉप, मी एक सांगू तुम्हाला, तुम्ही खूप थकता ना ऑफिसला जाणं, परत तिकडून येणं, एवढा प्रवास करणं, खूप खूप थकायला होत असेल ना तुम्हाला.
हं, बोल. हम्म हं.
मी काय म्हणतो की मी तुमचा भार कमी करू का?
कसं काय?
कमी करतो ना, म्हणजे तुम्हाला सगळं करायला लागतं ना.
अरे वेड्या, मी ऑफिसला गेलो नाही ना, आपल्याला पैसे कसे मिळणार?
हां.
मग पैसे नाही मिळाले तर पण खाणार काय?
हम्म.
तुमच्या शिक्षणाचा खर्च, आजीच्या औषध पाण्याचा खर्च, आपल्या फ्लॅटचं मेंटेनन्सचं बिल, टेलिफोनचं बिल, इलेक्ट्रिसिटीचं बिल, भांडी घासाचा साबण, पैसे लागतात ना त्याला.
हम्म. हो, मी काय म्हणतो, मला असं वाटतं माझं शिक्षण काय एवढं महत्त्वाचं नाही आहे आणि आपली गावी पण भरपूर शेती आहे ना, तर मी म्हटलं आपण गावी शेती जाऊन करूया.
हां बोल. बर. हं.
म्हणजे मी मी शेती करणार तिकडे जाऊन, मस्त भरपूर शेती करणार. नाहीतरी आपला देश असा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे सगळे लोक मला शेतकरी समजतील की नाही?
मला समजेल असं काही बोलशील का तू?
मी सांगते.
हिला समजलंय.
आज की नाही याचा रिझल्ट आहे, त्यामुळे याला नापास व्हायची भीती वाटते आणि ही सगळी नाटकं त्यावर पडदा टाकण्यासाठी आहेत.
अच्छा,
आज ना बघूयास तुझा रिझल्ट. तुझे क्लासेस, तुझे प्रायव्हेट ट्युशन्स आणि शिवाय तुझे इतरही नखरे सांभाळता सांभाळता ना माझा दम निघतो.
मॉम, मला असं दबावात घेऊ नको. मला जर टेन्शन आलं ना तर मी नैराश्याने आत्महत्या करीन बघ, लक्षात ठेवा.
हो हो, डिप्रेशन मध्ये जाईल तो.
काय डिप्रेशन वगैरे येत नाही त्याला, ही सगळी नाटकं आहेत त्याची. आणि ये तू जा आणि पहिला रिझल्ट घेऊन ये.
अगं पण मॉम तू,
बघत काय बसलायस, जा निघ निघ पहिला.
हम चले अपना रिझल्ट लाने को रे, अगर ना पास हुए तो हमें माफ करना.
तू आता जातोयस का?
खरंच गेला ग.
Family dot com.
हा समीर कुठे अडकला?
येईल रे, गेला असेल कुठल्या मित्राकडे.
नाही हो, बराच उशीर झालाय, जवळजवळ नऊ वाजायला आलेत आता.
ए बेटा, समीरला जरा मोबाईलवर फोन लावतेस?
हं हो बाबा, मगाचपासून दहा वेळा त्याचा मोबाईल ट्राय केला, मोबाईल बंद आहे.
मला तर आता भीती वाटायला लागलीये.
तू कशाला काळजी करतेस, येईल तो इतक्यात. सेवक गेलाय ना त्याला शोधायला.
हा पहा सेवक आला.
अरे सेवक, समीरची काय खबर आहे?
ज्याला सगळा कॉलेज शोधला पण आपला माणूस कुठं नाही भेटला.
हा
अरे महा गेलाय तरी कुठे?
त्याने जीवाचं काही बरं वाईट नसेल ना केलं?
उगाच काहीतरी वेड्यासारखं बोलू नकोस. I mean मला असं म्हणायचं होतं की बायकांसारखं बोलू नकोस.
हे
बाबा,
दोन्हीचा अर्थ एकच होतो ना?
हा.
असं काय करताय? तो जाताना काय सांगून गेलाय माहित आहे ना?
काय?
नापास झालो तर आत्महत्या करेल. त्याने जीवाचं काही बरं वाईट नसेल ना केलं.
बाबा तुम्ही
ज्याला माझ्या कानावर असं आलाय की एका कॉलेजच्या मुलाने आत्महत्या केली म्हणून.
ए आजी, आजी तू रडू नकोस, ते गप्प बस ना तू. आजी काही आजी काही झालं नसेल, गप्प बस.
हे काय झालं रडायला?
आजी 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 मी काय,
तुम्ही गेल्याचा कल्ला ना? अरे झाला तुम्ही.
अरे हा पा समीर आला.
काय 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 झालं काय?
अरे कुठे होतास तू? आम्हाला केवढी काळजी लागलेली तुझी. तुझा रिझल्ट.
अरे रिझल्ट पास हो गया अपन बापू, थर्ड क्लास में. धक्का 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 धक्का.
चला, पास झालास ना, आमच्यासाठी तेच खूप आहे.
येस.
कसं आहे ना समिधा, केवळ पास होणं किंवा नापास होणं याच्यावरनं विद्यार्थ्याची खरी गुणवत्ता कळत नाही. कारण काही विद्यार्थी असतातच मुळात खास. नुसता पुस्तकी अभ्यास म्हणजे अभ्यास नव्हे. त्या खास विद्यार्थ्यांच्या पालकांना त्यांची ही गुणवत्ता लक्षात आली पाहिजे. काही जणांना खेळांमध्ये इंटरेस्ट असतो, काही जणांना कलेमध्ये प्रावीण्य मिळवायचं असतं. आपण ना आपला दृष्टिकोन थोडासा बदलला पाहिजे. हे जे खास विद्यार्थी असतात ना, त्यांचं भवितव्य घडवणं म्हणजेच देशाचं भविष्य घडवणं ना.
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 आई, आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.